36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील अजिंठा घाटामध्ये अपघाताचं सत्र सुरू असून शुक्रवारी घाटामध्ये पुढील वाहनाला ओव्हरटेक करून घाट चढत असलेल्या ट्रकला साईड देण्यासाठी थांबलेल्या कारवर पाठीमागून येणारी ट्रॅव्हल बस धडकून झालेल्या विचित्र तिहेरी भीषण अपघातामध्ये कारमधील चार जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी सकाळी 6:30च्या सुमारास अजिंठा घाटातील पहिल्या वळणाजवळ घडली आहे. या अपघातामध्ये कार चक्काचूर झाली आहे. जखमींना सिल्लोड तालुक्या रुग्णालयामध्ये उपचार करून छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयात पाठवण्यात आलंय. या अपघातामुळे महामार्गावर सुमारे एक तास वाहतूक ठप्प झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात अजिंठा घाटातील पहिल्या वळण उतरत असलेली ट्रॅव्हल बस क्रमांक MH 9 CV 6397 तसेच कार क्रमांक MH 19 X 5666 आणि घाट चढत असलेली ट्रक TN 34 AZ 1285 या तीन वाहनांमध्ये विचित्र अपघात घडल्यानंतर फौजदार रामेश्वर इंगळे, पोलीस कर्मचारी बबन जाधव, राम आडे, दिलीप तडवी, विकास दुबेले, दगडू तडवी तसेच ग्रामस्थांनी मदतकार्य करून कारमधील जखमींना बाहेर काढून उपचारासाठी रवाना केलाय. शारदा भूषण पाटील वयवर्ष 35, शोभाताई नवलसिंग कोळी वयवर्ष 65, रत्नाकर श्रीराम पारे वयवर्ष 42, भूषण रवींद्र पाटील वयवर्ष 35, राहणार उदडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव हे या अपघातामध्ये जखमींची नावं आहेत. सिल्लोड ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार करून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या अपघातामुळे महामार्गावर सुमारे एक तास वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी मदतकार्य करून वाहतूक सुरळीत केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.